नमस्कार, Media Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी प्रफुल केदारे. या देशातील तमाम शोषित, वंचित, कष्टकरी, कामकरी माणसांच्या व्यथा, वेदना आणि विद्रोह ज्यांनी आपल्या शब्दांमधून अजरामर करून ठेवलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र आणि चित्र ज्यांनी जनमानसांमध्ये कायमस्वरूपी निरंतर जिवंत ठेवलं आहे, असे महाकवी, युगकवी, राष्ट्रकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्तानं हा छोटासा संवाद. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ लेखक, कवी, साहित्यिक अशोक बागवेजी. सर, पहिलाच प्रश्न.
नमस्कार, नमस्कार.
वामनदादा कर्डक आणि अशोक बागवे यांची प्रत्यक्ष भेट, प्रत्यक्ष सहवास झालाय का?
हो, माझं भाग्य की त्यावेळी मी लहान होतो, म्हणजे आठवीत असताना आमच्या चतुर्थ श्रेणी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या त्या पटांगणामध्ये आंबेडकर जयंती आणि गणेशोत्सव एकच मंडळ चालवायचं, एवढं सहकार्य होतं त्यावेळी. आणि त्या आंबेडकर जयंतीला जलसे असायचे किंवा कवाल्याचे कार्यक्रम, सामने असायचे.
कार्य सामने असायचे, सामने असायचे.
आणि त्यावेळी सगळे मोठमोठे त्यावेळचे कवालपटू म्हणजे श्रावण यशवंते हे गायक होते आणि मग वामनदादा कर्डक त्यांचे लेखनिक होते, म्हणजे कविता लिहून द्यायचे.
बरोबर.
किंवा विठ्ठल उमप किंवा हा लक्ष्मण केदार, हे गोविंद मशिलकर, प्रल्हाद शिंदे.
लक्ष्मण केदार.
प्रल्हाद शिंदेची गंमत म्हणजे तबला वाजवून गाणं हे म्हणजे भल्या भल्याला जमलं नाही.
हो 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 न जमणारी गोष्ट.
पण त्याच्यामध्ये मला लक्षात आलं किंवा राहिलं किंवा ज्याच्याविषयी कुतूहल होतं ते कविता किंवा गाणी लिहिणाऱ्या वामनदादांचं.
वामनदादांच.
कारण वामनदादांचं व्यक्तिमत्व एवढं साधं होतं की ते मागे बसायचे, हां, आणि ते उत्तर देण्याचे लिहायचे आणि त्यांच्या मागे मी जाऊन डोकवायचो.
हो.
म्हणजे माझं भाग्य की वामनदादांची ती पहिली बैठक आणि शेवटची नाशिकमध्ये झालेली बैठक.
हं, हं, हं.
म्हणजे नाशिकमध्ये वामनदादा ज्यावेळी शेवटच्या स्टेजमध्ये होते त्यावेळी नाशिकला त्यांना जाऊन भेटलो खास आणि त्यांना ती आठवण दिली आणि त्यांचा चेहरा एवढा प्रफुल्लित झाला.
बरोबर बरोबर. अच्छा. फुलला फुल लागला.
आणि त्यावेळी त्यांनी लिहिलेली गाणी मी त्यांना ऐकवली. म्हणजे जन्मले जन्मले भीमाईचे बाळ, उठा ग उठा आज दौंडी ही पिटा, सोन्याची आली सकाळ.
हा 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 हा.
त्यांचा चेहरा एवढा फुलला की हे गाणं माहिती नव्हतं कोणाला, पण त्या काळातलं ते गाणं मी त्यांना म्हणून दाखवलं.
माहिती नव्हतं.
आणि त्यांची बरीच गाणी मला तोंडपाठ होती, कारण आता जसा TV आहे तसं त्यावेळी नव्हतं, रेडिओ होता आणि रेडिओवर त्यांची गाणी लागायची आणि वामनदादा स्वतः गात असलेले मी पाहिलेत.
माध्यमं नव्हती. ओके.
हो, जलशामध्ये स्वतः वामनदादा गायचे, त्यांचा आवाज खूप चांगला होता. असे हनुमान बैठक मारून बसायचे आणि जो आवाज लावायचे ते असा ढाण्या वाघासारखा आवाज लावायचे.
हो हो.
आणि त्यांच्या शब्दांच्या मी प्रेमात होतो, कारण त्यांची यमकं इतकी सुंदर होती.
तेच विशेष आहे सर, म्हणजे शाळा न शिकलेला माणूस, गझल असेल, कविता असेल, कव्वाली असेल, सगळ्या जलसा असेल, सगळ्या काव्यप्रकारांवर पकड, तर एक कवी म्हणून ह्या अशा अवलिया व्यक्तीकडे कसं पाहता?
हां, हो, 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 अगदी. मला तर मी तुम्हाला खरं सांगू का, हे मी एक स्टेटमेंट करतो की मराठी भाषेतल्या, मराठी सारस्वतामध्ये, मराठी साहित्यामध्ये वामनदादा कर्डक म्हणजे मराठीतले कबीर.
क्या बात.
तुमच्या असं लक्षात येईल.
निश्चित.
कबीर का मोठे होते माहीत आहे? कारण जनतेतले शब्द त्यांच्या कवितेत यायचे, दोह्यात. तसं वामनदादांचे सगळे शब्द हे लोकांना माहीत असलेले यायचे, हा लोकभाषेतले यायचे.
लोकभाषेतील.
आणि यमकं इतकी सुंदर असायची. आमचा बिर्ला, तुमचा बिर्ला टाटा ना आमचा वाटा कुठं आहे गो, हे जे काय गंमत असायची.
कुठं हाय रव.
आणि त्यांच्या सगळ्या कवितेमध्ये जोश असायचा, असं चैतन्य असायचं.
निश्चित.
आणि चैतन्य असल्यामुळे संपूर्ण समोरचा रसिक आहे ना तो भारावून जायचा आणि त्यात गुंतायचा. आणि असे ते गाणं आवाजासारखे लावायचे. म्हणजे त्यांचं सगळ्यात आवडणारं मला आवडणारं त्यांचं गाणं म्हणजे जगातली देखणी ग बाई माझ्या भीमाची लेखणी. आणि ते लेखणी हा शब्द असा टाकायचे ते जोरामध्ये की तो संपूर्ण समूह असा असा व्हायचा, आवाक व्हायचा.
अवाक व्हायचं.
आणि हे सामर्थ्य म्हणजे नुसते कवी नव्हते, नुसते शाहीर नव्हते, नुसते जलसाकार नव्हते, तर ते गायक पण उत्तम होते. शब्दांची जाण होती. माझं तर म्हणणं आपल्या मराठीमध्ये न शिकलेले कवीच फार मोठे झालेले आहेत.
निश्चित.
<laughs> विद्यापीठाने त्यांचं पीठ केलेलं आहे बऱ्याच जणांचं.
पीठ. <laughs>
पण जे बरं कोण कुठे शिकलं होतं?
नाही.
गदी माडगुळकर दहावी नापास, काय सांगायचं अण्णाभाऊ साठे.
अण्णाभाऊ साठे झाले.
आता हे सगळे जे जलसे व्हायचे ना, त्याचा आधार असलेले वामनदादा कर्डक होते. तर वामनदादा कर्डकांवर PhD व्हायला पाहिजे विद्यापीठामध्ये.
हं, हं, हं.
दलित साहित्याच्या इतिहासामध्ये पहिलं नाव वामनदादांचं पाहिजे, पण ते आपल्या विद्यापीठी आंधळेपणाला अजूनही कळलेलं नाही.
पाहिजे होतं. मला तेच म्हणायचं होतं. म्हणजे चित्रपटसृष्टीमध्ये त्यांची झालेली अवहेलना असेल किंवा एकंदरीत या समाज आणि सरकारने जशी घ्यायला पाहिजे तशी दखल घेतली नाही का?
हो, नाही घेतली. आपल्याकडे हेच आहे की वशिलेबाजी, पुढे पुढे करणारे, अगदी साहित्य संस्कृती मंडळापासून सगळे, की त्यांचं कोणतरी आमदार खासदार त्यांना पाठीमागे असेल तर तो पुढे जातो. वामनदादा एवढ्या गरिबीतून आलेले होते, एवढ्या काय म्हणतात त्याला अतिशय आर्थिक पीडित असलेल्या समाजातून आलेले होते आणि त्यांच्यामागे तसं पाठबळ कुठलं नव्हतं, आयुष्यभर वंचित राहिले.
बरोबर, बरोबर, बरोबर. आणि आयुष्यभर वंचितच राहिले.
पण मी तुम्हाला सांगतो की त्यांची चित्रपटात गाणी न येऊ देत त्यांचे रेकॉर्ड काही झालेले न येऊ देत, त्यांचे काही यूट्यूब आहेत, पण माणसांच्या, सामान्य माणसांच्या हृदयाच्या पटावर त्यांची जी गाणी कोरलेली आहेत ना, ती मूर्तिमंत आहेत, ती अजरामर आहेत.
ती अजरामर राहत.
आणि म्हणून ती गाणी आपल्या पिढीने पुढच्या पिढीला संक्रमित करणं फार महत्त्वाचं आहे.
तुम्हाला त्यांचं एखादं आवडणारं गाणं जे गुणगुणू शकता
म्हणजे मला त्याचं तेच आवडतं, जगातली देखणी.
लेखणीच, पण त्यांच्याच वेशात तुमच्या तोंडून ऐकायला आवडेल.
हो, त्यांच्या द्वेषामध्ये ते असं बघा आता गंमत काय माहिती आहे का, गायक हा नेहमी म्हणजे तथाकथित गायक हा सूर घेऊन गातो, पण कवी ज्यावेळी गातो त्यावेळी भाव घेऊन गातो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
क्या बात है, क्या बात, क्या बात.
आणि ते भाव उमटतात त्याच्या शब्दामध्ये, त्या शब्दाच्या कुठल्या अक्षरावर जोर द्यायचा हे वामनदादांना जेवढं माहिती होतं तेवढं कुणालाच माहिती नव्हतं. आता बघा मी तुम्हाला सांगतो, त्यांना सांगायचं आहे जगातली देखणी बाई माझ्या भीमाची लेखणी.
भीमाची लेखणी.
आता देखणी आणि लेखणी यमकाने मी तर चक्रावरच गेलो होतो, इतकं शुद्ध यमक ज्याला म्हणतात, देखणी आणि लेखणी. पण सांगण्याचं म्हणजे आपण एक संदेश देतो आहे आणि समोरच्या माणसाच्या मनामध्ये ते कोरतो आहे, ते कोरण्यासाठी गायकाचा सूर कसा पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग ते असे बैठक मारायचे, हनुमान बैठक, आणि मागे पेटी तबला वगैरे सगळं असायचं, कोरस असायचा आणि त्यांचा हात असायचा असा, बरं का.
कोरस. हां, हो हो.
जोपर्यंत हात वर होत नाही तोपर्यंत वाजवायचं नाही कोणी, हां, जोपर्यंत हाताचा दुसरा इशारा होत नाही तोपर्यंत कोरस नाही गायचं नाही, असं ते सगळं होतं.
नाही नाही, हे ठरलेलं असायचं.
हां, ठरलेलं असायचं. आणि ते असं म्हणायचे, जगातली देखणी.
क्या बात है.
आता हे जो इकार लांबवलेला आहे ना, हां, तो सगळ्या लोकांच्या मनामध्ये ते देखणे पण ठसलं पाहिजे म्हणून.
निश्चित.
आणि पुढे गुपित आहे, काय आहे जगातलं देखणं, काय आहे जगातलं देखणं काय आहे म्हणण्यासाठी पहिली ओळ 3-4 वेळा म्हणायची, लगेच नाही.
काय असं? हं, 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 हं.
जगातली देखणी, जगातली देखणी, जगातली देखणी, म्हणजे गद्य पण त्याच्यामध्ये आणि तो ठसवण्याचा बाज होता ना.
बाज.
जगातली देखणी न बाई माझ्या भीमाची. आता बघा पुन्हा दुसरं गुपित आहे, हां, मग भीमाची काय हे लवकर नाही सांगायचं.
ती कृतज्ञता. बरोबर आहे.
बाई माझ्या भीमा, आणि भीमाची हा शब्द उच्चारताना साक्षात त्यांच्यासमोर आंबेडकरांची मूर्ती दिसत असावी असं मला भास होतो की बाई माझ्या भीमाची, कातर आवाज व्हायचा.
भास होतो.
आणि पुन्हा मा कसा वाढवलाय बघा, बाई माझ्या भीमाची, आणि मग ठासून भीमाची लेखणी न बाई माझ्या भीमाची, भीमाची लेखणी.
क्या बात है!
आणि ते ठासून सांगल्यानंतर मागे हात व्हायचा आणि मागे हात व्हायला कोरस गायचा आणि सगळे
म्हणजे अचूक भाव पोहोचायचा, अचूक भाव पोहोचवणे सामर्थ्य.
हे आहे की भाव पोचवणे हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गायकाची आहे आणि ते 3.5 मिनिटाच्या तबकडीत होऊ शकत नाही.
नाही,
तुम्ही आंबेडकरांच्या लेखणीला 3.5 मिनिटाच्या तबकडीत <laughs> काही करू शकत नाही.
तर कैद करू शकत. त्यांच्या एकंदरीतच साहित्य विश्वाचा म्हणजे दलित साहित्य असेल किंवा त्यांचं लेखन असेल, साहित्य असेल, स्थायीभाव हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार होता.
हां, अगदी हो,
आजचा बदलत्या काळातली सामाजिक परिस्थिती आणि त्यांच्या गाण्यांचा संदर्भ तितकाच तरोताजा आहे का?
अगदी. काय असतं, जो जातीवंत लिहिणारा कवी असतो ना, तो कालातीत असतो.
हां.
त्याला अभिजात वाङ्मय म्हणतात. अजूनही संत तुकाराम आपल्याला ओठावर का आहे? कारण ते कालातीत आहे.
निश्चित, निश्चित.
ते काळापुरतं लिहित नाही. भूकंप झाला लिही, रेल्वे अपघात झाला लिही,
काळाच्या पलीकडे.
तर काळाच्या पलीकडे, कारण ते मानवतेच्या गाभ्याला इशारा करत असतं ते शब्दकळा.
क्या बात!
ती मानवता कायम आपल्या समाजात असते. त्या मानवतेला त्यांना आवडेल असं किंवा ते पचेल आणि ते रुचेल अशी शब्दकळा आपोआप न सगळं भोगलेलं असतं.
आणि ती स्वतः भोगलेली असते त्यांनी.
जो भोग असतो ना तोच खरा उपभोग असतो.
क्या बात है! क्या बात है!
<laughs>
सर, मग अलीकडच्या काळामध्ये त्यांच्यासारखा किंवा त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून चालणारे कवी उदयास आलेले तुम्हाला कुठेतरी जाणवत आहेत का?
मला संभाजी भगतमध्ये थोडंसं दिसतंय, संभाजी भगतमध्ये दिसतं, पण मला त्यानंतरचं कुठले कवी आहेत, बरेच कवी आहेत, पण त्या कवीमध्ये गाण्याचं ज्याला अंग असेल ना, गाण्याचं अंग का माहिती आहे का?
हं, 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 हं.
कारण आपली संस्कृती गाण्यावरच पोचलेली आहे.
निश्चित.
आपल्या सगळ्या आईने जात्यावर दळताना ओव्या म्हटलेल्या आहेत, तिने काही भूमितीचे थेरम म्हटलेले नाही आहेत, कळलं की नाही?
नाही, नाही.
त्यामुळे ती आपली परंपरा असलेलं जे गाणं आहे ते गाणं ते सोडून द्या तुम्ही, ती परंपरा आहे.
क्या बात है!
परंपरा ती तुटली की संपलं असं.
क्या बात!
तर ती परंपरा चालवणारे, आणि माझा विश्वास आहे की असं युग येतं एक मध्ये की नाही आता काही नाही, सगळं गेलं आहे, पण नाही, कधीतरी कुठेतरी काहीतरी ते बीज जे रोवलेलं असतं ना बीज, हां, ते उगवतंच.
हं, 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 हं. ते उगवतच. क्या बात है!
आत्ताचा सांस्कृतिक ऱ्हासाचा काळ आहे, पण एक काही वर्षाने असं होईल की ते पुन्हा असं तरारून येणार असं मला वाटतं.
तरारून येईल. क्या बात है! आयुष्यभर आपल्या खांद्यावर हार्मोनियम, काखेत तबला घेऊन वाड्या वस्त्या तुडवत वामनदादांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, फुले, शाहू, शिवरायांचा विचार पेरत लोककला असतील किंवा आपल्या शब्दांचं दान या समाजाला दिलं. मात्र समाजाने, सरकारने त्यांना नेहमी रिकाम्या हाताने ठेवलं. येणाऱ्या काळामधील हा इतिहास, हा समाज, इथलं साहित्य विश्व त्यांच्याबद्दल किती कृतज्ञता व्यक्त करतो हे आपल्याला पाहावं लागेल.